Audio Jungle. Audio Jungle.
Neha Hiremath या हिंदू लिंगायत परिवारातील एका कॉलेजमधील मुलीची फैयाज शेख नावाच्या एका जिहादीने जी लव जिहादच्या मानसिकतेने हत्या केलेली आहे त्याचा मी निषेध करतो. या ठिकाणी एका सामान्य मुलीला अशा पद्धतीने लव जिहादसाठी तिची खुलेआम हत्या करणं, चाकूने भोसकून हत्या करणं हे या ठिकाणी हिंदू समाजामध्ये, हिंदू लिंगायत समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे. मी याचा निषेध करतो. नेहाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सरकारने किंवा या ठिकाणी कायदा व्यवस्थेने ठेचून काढलं पाहिजे, अशी मानसिकता ठेचायला पाहिजे आणि निश्चित नेहाच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमच्या बहिणीला, एका हिंदू लिंगायत परिवारातील बहिणीला नेहाला ज्या पद्धतीने जिहादींनी चाकूने भोसकून तिची हत्या केलेली आहे लव जिहादच्या मानसिकतेतून, मी याचा निषेध करतो.
श्रद्धा, साक्षी आणि आता आपली हिंदू लिंगायत भगिनी नेहा, अशा आणखी किती हिंदू भगिनी लव जिहादला बळी पडणार? मेरा अब्दुल वैसा नहीं है या घोड गैरसमजापायी आणखी किती निष्पाप हिंदू भगिनींचे बळी जाणार? कर्नाटकमधील हुबळी येथील नेहा निरंजन हिरेमठ या आपल्या लिंगायत भगिनीची फैयाज नावाच्या क्रूर कर्म्यानं दिवसा मानेवर नऊ वेळा चाकू भोसकून निर्घृण हत्या केली. या फैयाजची इतकी मजल कशी झाली हे समजून घ्या. सध्या कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. लव जिहादला ते सातत्यानं चालना देत आहे. इतकंच नव्हे तर आपल्या भगिनीची निर्घृण हत्या करणाऱ्या फैयाजला पाठीशी घालण्यासाठी याच काँग्रेस सरकारनं फैयाजच्या घराला पोलीस संरक्षण दिलंय. काँग्रेसचा हात लव जिहादला साथ नेहमीच देत आलाय, याचाच हा ढळढळीत पुरावा आहे. अशा लव जिहादला खतपाणी घालणाऱ्या गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या काँग्रेसला मतदान नाहीच.
नेहा हिरेमठ या हिंदू लिंगायत परिवारातील एका कॉलेजमधील मुलीची फैयाज शेख नावाच्या एका जिहादीने जी लव जिहादच्या मानसिकतेने हत्या केलेली आहे त्याचा मी निषेध करतो. या ठिकाणी एका सामान्य मुलीला अशा पद्धतीने लव जिहादसाठी तिची खुलेआम हत्या करणं, चाकूने भोसकून हत्या करणं हे या ठिकाणी हिंदू समाजामध्ये, हिंदू लिंगायत समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे. मी याचा निषेध करतो. नेहाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सरकारने किंवा या ठिकाणी कायदा व्यवस्थेने ठेचून काढलं पाहिजे, अशी मानसिकता ठेचायला पाहिजे आणि निश्चित नेहाच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमच्या बहिणीला, एका हिंदू लिंगायत परिवारातील बहिणीला नेहाला ज्या पद्धतीने जिहादींनी चाकूने भोसकून तिची हत्या केलेली आहे लव जिहादच्या मानसिकतेतून, मी याचा निषेध करतो. तिथे काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकारच कायम जिहादींना मागे घालायचं काम करतं.
या असणाऱ्या फयाज शेखला, जो नेहाचा मारेकरी आहे, त्याला तात्काळ त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे, फाशीवर लटकवलं पाहिजे, ही मी मागणी करतो.